शुभ सकाळ मित्रांनो. आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस उगवला आहे. आज रविवार, बघूया वृषाली काय करते. आज आहे सुट्टीचा दिवस.
Incoming voice call from Vishali Sable.
बस, बघूया.
Incoming voice call from Vishali Sable.
Vrushali लय नटले आज, कुठे चालले ग? कुठे चालले?
Incoming voice call from Vishali Sable.
मित्रांनो, आज Vrushali खूप नटून थटून आज रविवार आहे, फिरायला चालले Ratanwadi या ठिकाणी.
Incoming voice call from Vishali Sable.
नमस्कार मित्रांनो, तिकडे धरण दाखव. हा रंधा धबधबा, रंधा धबधबा. हा खालचा छोटा पूल आहे, रंध्याचा छोटा पूल. त्या पुलावरून आम्ही आता चाललेलो आहोत. आता मुतखेल या साईडने आम्ही घनदाट जंगलातून वाट काढी रस्त्याने. बघूया कसा रस्ता आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी वाघोबा देवाचं दर्शन घेण्यासाठी रतनवाडीला चाललो होतं. तर वाटेतच मुतखेल या गावचे पांडुरंग भांगरे हे यूट्यूब स्टार आहे ते, हे मला वाटेतच भेटले. त्यांच्याशी मी थोडं दोन गोष्टी गप्पा हाणतो.
तर
बोला दादा, म्हणजे तुम्ही इथे हे तुमचं इथे राहते का तुम्ही?
इथं इथं राहतोय या वाडीमध्ये, टेकडवाडीमध्ये, मुतखेलची टेकडवाडी.
हां हां
ही कोलटंबेच्या
कोलटंबीच्या पायथ्याशी का?
शेवटलं आहे बा म्हणजे.
हां.
आणि इथं हे घर आहे आपलं छोटंसं.
बरं बरं.
आणि आता घरी गमत काय झाली, आता कामं नाही, माणसं गेली लाकडेला निघून.
हां बरं.
आणि तुम्ही आलेत तर मग चहा पाणी आपण घेतलं असता.
जाऊ दे, तसं काय नाही, घेतलं सारखंच आहे आपण.
आणि कसे
तर हे पांडुरंग भांगरे माझ्या वडिलांचे मित्र आहे ती.
हा.
हे मी काय आमची काय ओळख नव्हती तशी.
नव्हती, हा.
माझ्या वडिलांचे मित्र आहे ती, पण आमचे दिवसेंदिवस संपर्क वाढत गेला युट्यूबच्या माध्यमातून.
वाढत चालली ह्या युट्यूबच्या माध्यमातून.
त्यांचाही एक डांगण हुल्या म्हणून युट्यूब चॅनल आहे.
आपला डांगण उल्या युट्यूब चॅनल
तुम्ही नक्की बघत जा, सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा सर्वांनी. तर अशी आमची एक अविस्मरणीय भेट आज ही झालेली आहे.
भेट आहे.
चालती धावती भेट आहे ही आमची.
यांच्या पण घरी गेलो होतो मी.
हा, आलते.
आंबेवंगनला तिथं भेट घेतली.
माझ्या वडिलांचे
छोटासा एक व्हिडिओ घेतला. पुन्हा जाऊ योग आल्यावर. आणि आज योग योग असा का ते चालले होते रतनवाडला आज रविवार निमित्त. तिकडं वाघोबाचं देवस्थान आहे, आमचं आदिवासी दैवत.
कुलदैवत. हां.
तर तिथं ते चाललेत देवाच्या दर्शनासाठी.
दर्शन.
मग येता येता इथं रस्त्यामध्ये भेट झाली. मग या घरी नाही का असं थोडं आमची
चहा पाणी. एक माणुसकीचा अनमोल नातं जपत त्यांनी मला हाक मारली. मी गाडीवर होतो. त्यानंतर मी गाडी थांबवली, मला ओळखू नाही आले, मी पुढे निघून गेलतो. पण परत लक्षात आलं इथे आपलं कोणतरी आहे. मग ते मी परत गाडी फिरवली, परत त्यांच्या घरी आलो. मग इथं आमची भेट झाली, चहा पाणी काही सगळंच झालं आमचं. नंतर मग आता पुढच्या वाट्याला आम्ही
हा, त्यांनाही कसं उशीर झालाय आणि त्यांनाही दर्शनासाठी जायचे.
हां हां ते खूप लांब आहे देवस्थान आहे ना, लय जरा खोरे ते नाही का?
हा, लय ते खाली बरंच म्हणजे रस्ते.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही थोड्याच वेळात रतनवाडी या गावी पोहोचणार आहोत. आता आम्ही वसुंधरा फॉल या फॉलवरून चाललेलो आहोत. तर ऋषाल, वसुंधरा फॉल दाखव इकडे इकडे. हा वसुंधरा फॉल पॉईंट आहे बघा. हा वसुंधरा अतिशय इकडे खूप घनदाट जंगल आहे आणि अनेक प्रकारची झाडे झुडपी. या झाडे झुडपीतून मार्ग काढत आम्ही रतनवाडीला चाललेलो आहोत. तर थोड्याच वेळात आम्ही आता रतनवाडीमध्ये पोहोचणार आहोत. मित्रांनो, आता आम्ही नाणे फॉल या ठिकाणी आलेलो आहोत. वृषाली, आता नाणे फॉल दाखवतो तुम्हाला. पावसाळ्यात खूप असं पाहण्यासारखं हे वातावरण आहे. इथे अनेक गर्दी राहते. चला आता वरती नाणे फॉलक जाऊया. चल ऋषाली, चल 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 वर चल. बघा ऋषाली चालली पायऱ्याने. चल, हा चल, नाही चल ना वर. नाही चल. बघा या पायऱ्यानी वरती तिकडे वरती जावं लागतं नाणे फॉलला. तिथं बघण्यासाठी जाळी टाकण्यात आलेली आहे. पावसाळ्यात वरतून पाणी पडतं. खूप असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण या रतनवाडीच्या परिसरात आपल्याला पाहायला दिसतंय. चला तर मग आता जाऊया नाणे फॉलवर. आता पाणी बिणी काहीच नाही, सगळं कोरडवाहू आहे. परंतु आलोय तर ऋषालला दाखवून देतो नाही का नाणे फॉल. बघा हे करपाचे झाड, ती अतिशय घनदाट असा जंगल आहे. या जंगलातून मोठमोठी करपाची झाडं आहेत. या करपाच्या झाडाला फुले येतात, तसेच त्या फुलांना मणी येतात. त्या मण्यांची माळ आम्ही घालतो. ऋषाली, कसं वाटलंय मग आता इकडे? हा मस्त आहे का? हा एकदम भारी का? बघा आई पण चाललेली आहे. खूपच सुंदर वातावरण आहे. बघ पक्ष्यांचा आवाज, कडकडाट, विविध प्रकारचे पक्ष्यांचा आवाज येतो. सर्वांनी वेळात वेळ काढून पावसाळ्यामध्ये बोल ना आता. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे रतनवाडी या गावामध्ये. हे रतनवाडी हे गाव, ते रतनगड दाखवतो वर वर रतनगड समोर तिकडं अमृतेश्वराचं मंदिर आहे. अमृत. आता आम्ही रतनवाडीच्या पायथ्याशी इथे पोचलो आहोत. हे पाण्याचे कुंड आहेत इथे.
तर आता हा रस्ता वाघोबाच्या मंदिराकडे चाललेला आहे. वृषाली आणि आईने, आई आणि वृषाली चाललेली आहे या रस्त्याने. हा रस्ता लईच दगडात आहे या रस्त्याला, नाही का? इकडं लई डोंगराळ, हा सगळा खडकाळ रान आहे आणि या खडकाळ रानातून वाट काढत काढत आम्ही वाघोबाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. बघा वृषाली, पडशील पडशील. वृषाली आज बूटच घालून आले खड्यांमुळे. चाललंय. वृषाली, तू इकडं पहिल्यांदाच आले का?
हा.
हा का? आणि इकडं तिकडे येत नव्हते का तू? त्या साम्राज्य आहे का नाही येत का?
येते.
हा?
येते.
येते का?
हा.
मग तिकडं तवा इकडं नव्हते आले का देवा का?
नाही.
देवा का नव्हते आले?
नाही.
आज सुट्टी आहे का मग?
हा.
बरं. दमली का नाही दमली?
नाही.
नाही दमली? लई ताटम वाटत आहे. हा, लईच ताटम आहे वृषाली बरं का, दमत नाही. चालले पाय पायी. परत कधी येशील इकडं?
पावसाळ्यात.
पावसाळ्यात येणार आहे का? हाला, तुला जाम वातावरण जाम आवडलंय ना इकडला?
हा.
ना?
हा.
मग काय पावसाळ्यात फिरायला येणार आहे का?
हा.
कोण कोण येणार आहे? हा, वृषाली, ईश्वरी. सांग. कोण कोण येणार आहे? हा.
मी, बाय.
बाय कोणची? ईश्वरी?
हा.
ईश्वरी, अजून दीदी, हे सगळे येणार आहेत का?
हा.
हा का? बर. बघा मित्रांनो, ऋषालला हा इकडचा वातावरण एवढा आवडलाय की ती मला म्हणते की पावसाळ्यामध्ये ना, पावसाळ्यामध्ये ईश्वरी, वृषाली, देवांश सगळेच इकडं फिरायला येणार आहेत ना ग?
हा. हा.
नुसतं हा हा, नुसतं फिरायला येणार आहे. जाम भारी वाटलंय का इकडं वातावरण?
हा.
नमस्कार मित्रांनो, वृषाली दमली, दमल्यामुळे तिला आता उचलून घ्यायची पाळी आली. लय दम लागलाय तिला, आता खांद्यावर घेतलंय. वृषाली दमले का? हा? नारळ खाल्लं नाही एवढं? हा, तरी दम लागलाय का तुला? नाही ग? बघा मित्रांनो, लहानपणी खूप मजा असते. दमल्यावर लगेच उचलून घेतात आई वडील. तसंच ऋषालला मी उचलून घेतलंय. तर ती ऋषालला थोडा दम सोडून देतो, म्हणजे ऋषालीचा दम आहे, पण तोपर्यंत दम लागलाय तो क्लिअर होईल.
जरा झालाय, आता आलाय.
तर मित्रांनो, आता मी रतनवाडी गावाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. इथे जे आमचं आदिवासी कुलदैवत आहे वाघोबा, यांच्या दर्शन आम्ही आता घेणार आहोत. आई ते हे छोटंसं मंदिर आहे वाघोबाचं, हे मंदिर, हे देवस्थान जागृत देवस्थान आहे. आईन ते दर्शन घेतात. तर दर्शन घेऊन या वाघोबा देवाचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. आता बघा, इकडे शेळ्या चरतात. इकडे फुल पूर्ण पाणी आहे इकडे. इकडे हे पाणी भंडारदरा धरणाचा हा स्थिराव आहे, हा इकडे पसरलेला आहे. पूर्ण भंडारदरा धरणाला वळसा मारून या रतनवाडी गावामध्ये यावं लागतं. पूर्ण नागमोडी वाटेनं इकडे येतोय आम्ही. तर आता वृषाली, घेतलं का दर्शन? हा, बरं, वृषालीनं पण दर्शन घेतलंय. हा स्थिरावा, इकडे शेळ्या चारतात. ते बघा, शेळे चरतात. ह्या आम्ही लहान होतो तेव्हा आत्याच्या इकडे आल्यावर आम्ही पण या रानामध्ये शेळ्या चारलेले आहेत. आम्हाला चांगलंच आठवतं. खूपच आनंद हा या रानामध्ये शेळ्या चारताना आम्हाला घेतलेला आहे. मी जेव्हा लहान होतो ते आज दिवस मला आठवतात. आम्ही पण इथं शेळ्या चारायला यायचो या रस्त्याच्या कडाकडाने. वृषाली, आम्ही इथं शेळ्या चारायचो बरं का. हां, आम्ही लहान होतो तेव्हा इकडंच यायचो. तर इथं आम्ही शेळ्या चारायचो. पूर्ण स्थिरावा हा तिकडं दिसते ते सगळं पाणी, सगळं भंडारदरा धरणाचं हा स्थिरावा. बघा, हे सगळं पाणी, पाणीच पाणी आहे. या पाण्याच्या कडेला हे वाघोबाचं एक मंदिर आहे. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आई, मी, वृषाली. वृषाली, झालं का दर्शन? नारळ खाते का? नाही का? चला, आता वाघोबाचं मनोभावे दर्शन घेऊन त्यांची कृपा आमच्यावर सदा असावी ही त्यांना आम्ही विनवणी करतोय. आणि इकडे मागच्या साईडला बघा, इकडे वाघोबाचं हे मूर्ती आहेत. हे वाघोबा देवाच्या मूर्त्या, इथे देवाचं मूर्ती आहेत. त्यानंतर इकडे इकडे ही बॅक साईड, ही वाघोबाच्या मागची साईड आहे. तर मागच्या साईडला बघा मित्रांनो, इकडे ह्या पाण्याचा स्थिरावा आलाय. वरती घाटघर घाटघर गाव आहे. त्यानंतर ह्या साईडला इकडे इकडे साम्रद गाव आहे. तिकडून असा साम्रदगाव, तिकडून पांझरा, यावरून इकडं शेंडीला जावं लागतं. तर वृषाली आनंद घेते. खूपच सुंदर असं छान असं वातावरण, अतिशय थंडगार मस्तपैकी वातावरण आहे. बघा वृषाली कशी नाच ग वृषाली, नाचून दाखव थोडंसं, नाचून दाखव, नाचून दाखव ना. अतिशय हवा एकदम थंड फ्रेश, कोणत्याही प्रकारचा टेन्शन दुःख असले तर इकडं फिरायला यावं, कारण इकडं आल्यानंतर इतकी मोकळी हवा आहे की ते सगळं विसरून जातं माणूस. त्याच्यामुळे सर्वांनी येण्याचा इकडं प्रयत्न करा. हां,
तिथं पाणी आलं, चला ना.
पाणी आलंय, पाण्याकडे तिकडं नाही जाते पाण्याकडे, पाणी खूपच जवळ आहे, त्याच्यामुळे वृषाली म्हणते पाण्याकडे चला, पण आम्ही पाण्याकडे जाऊ शकत नाही.
चला ना. चला ना.
चला तर मग आता आमची आई दर्शन घेते. आईचं दर्शन झालं, आम्ही आता निघणार आहोत. तर वृषाली झालं का? पाण्याकडे नाही जायचं बाई, चल. तर मित्रांनो, आजचा हा आमच्या आदिवासी कुलदैवत वाघोबा याचं दर्शनासाठी आम्ही आलेलो होतो. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते वृषाली तू बोल का, कसा वाटला व्हिडिओमध्ये आपला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला काय करा, लाईक करा, अजून सबस्क्राईब करा.
लाईक,
मित्रांनो, आमचा नवीनच चॅनल आहे Pappu Ide Vlog या नावाने, तर जास्तीत जास्त मला शेअर करा. जशी येईल त्या भाषेत मी बोलण्याचा प्रयत्न करतो, काही चुकलं तर समजून घेत जा. तर धन्यवाद. आजचा व्हिडिओचा ब्लॉग या आमच्या आदिवासी कुलदैवत वाघोबा याच्या भेटीनं येथेच समाप्त करतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय वाघोबा. धन्यवाद.